हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर या इथे सगळ्यात आधी मी घरं वगैरे झाडल्यानंतर चहा ठेवला आणि चहा आणि थोडंसं दूध पिऊन घेतलं, कारण की सकाळी सकाळी एकदम नाश्ता करणं होत नाही, अगदी स्वयंपाकाची घाई असते. आणि आता कसं झालं आहे, भरपूर असा उन्हाचा तडाखा वाढलेला आहे आणि त्यामुळे मग जो शेतातला टायमिंग आहे 10 ते 5 किंवा 6चा, तो आता सकाळचा झाला. म्हणजे सकाळी सगळ्या महिला 8 वाजता रानात जातात आणि त्यानंतर 2ला त्यांची सुट्टी होती. तर असंच आमच्या रानात देखील काम होतं, त्यामुळे सकाळी आधी चपाती भाजी करून घेतली. आणि साईला देखील आज डबा द्यायचा नव्हता, कारण की त्याच्या शाळेमध्ये दुपारी क्रीडा स्पर्धा होत्या, त्यामुळे त्याचा तर डबा नव्हता, पण बाकीच्यांसाठीचा हा लवकर स्वयंपाक करावा लागणार होता. तर त्याआधी भेंडीची भाजी आणि चपाती करून घेतली. तर भेंडीची भाजी आणि चपाती याच्यावर फक्त नाश्ताच झाला. कोणी चहा चपाती खाल्ली तर कोणी भेंडीची भाजी आणि चपाती खाल्ली. त्यानंतर दुपारच्यासाठी परत मला पातळ भाजी आणि भाकरी करणं हे भागच होतं. तर पण सगळ्यात आधी मी चपाती आणि भाजी करून घेतली आणि त्यानंतर पातळ भाजी आणि भाकरी केली. तर आत्तापर्यंत म्हणजे सकाळचे 7:30 वाजेपर्यंत चपाती आणि 2 प्रकारच्या भाज्या तरी झाल्या होत्या. त्यानंतर दुपारी सगळी कामं आवरून झाल्यानंतर जो ओटा आहे तो इतका घाण झाला होता, म्हणजे भरपूर असं उकलला होता, त्यामुळे म्हटलं सारून घ्यावं. तर आता बसून हाताने वगैरे सारून घ्यायला जमत नाही, त्यामुळे जो झाडू आहे त्यांनीच जो शेणाचा काला करायचा आणि त्याने झाडून घ्यायचं, त्याने सुद्धा छान असं सारवलं जातं. तर अशा पद्धतीने आता सगळं असा जो ओटा आहे तो निम्मा अर्धा सारवला होता, कारण की शेण पण भरपूर होतं आणि ओटा बराचसा मोठा आहे, त्याच्यामुळे जेवढं सारवल तेवढं अंगण आपलं हे छान दिसतं. तर या इथे दुपारी 4 नंतर ना, म्हणजे 4 वाजेपर्यंत पण भरपूर असं ऊन असतं. तर 4 वाजता शाळेत स्पर्धा चालू होणार होत्या आणि त्यामुळे मग तिथे गेलो, कारण की सगळ्यांचेच पालक आल्यावर आपल्या मुलांना वाटतं की आपलं कोणी आलं नाही, त्यामुळे पालकांना तिथे हजेरी लावणं हे गरजेचंच असतं. तर या इथे आता शाळेचं कोणतंही काम असो ते सरस्वती पूजनानेच होतं. सरस्वती पूजन झाल्यानंतर जी मशाल आहे ती पेटवली आणि त्याने ग्राउंडला फेरी मारली. त्यानंतर ना लहान मुलांचे एखाद 2 डान्स घेण्यात आले, नर्सरीचे, LKG, UKGचे, आणि त्यानंतर पहिली, दुसरी, तिसरीच्या मुलांची लेझिमसुद्धा घेण्यात आली. आणि त्यानंतर ना मग कार्यक्रमाला सुरुवात झाली, म्हणजे त्या क्रीडा स्पर्धेला. तर सगळ्यांची कंपल्सरी आधी रनिंग घेण्यात आली होती.
रनिंग घेतल्यानंतर मग बाकीच्या ज्या काही स्पर्धा आहेत त्या घेतल्या. तर मग खरंच आपण घरात एक मूल सांभाळायला कंटाळतो, पण जे शिक्षक लोक असतात ती एवढी मुलं अगदी छान अशा रीतीने सांभाळत असतात. म्हणजे कसं की त्यांना शिकवण्यासोबतच त्यांच्या वेगवेगळ्या ज्या मैदानी स्पर्धा आहेत त्या घेतल्या जातात आणि ते पण तर या मुलांचे सुद्धा म्हणजे त्यांचा जो काही अभ्यास आहे तो घेऊन त्यांना जे क्रीडा मैदानी खेळ आहेत ते शिकवण्यात आले आणि त्यानंतर त्यांच्या ज्या स्पर्धा आहेत त्या घेतल्या. आणि लहान मुलांचं हे वय असतं, याच वयात ते भरपूर काही शिकत असतात आणि त्यांना शिकण्याची एक उत्सुकता पण असते किंवा आपण हे जिंकलंच पाहिजे यासाठी सुद्धा त्यांचं एक मोठं ध्येय असतं की हा बाबा आपण हे केलंच पाहिजे. तर अशा पद्धतीने मुलांनी खूप छान अशी स्पर्धा पार पाडली. स्पर्धेच्या दिवशीच त्यांचे जो निकाल लागला तो पण देण्यात आला. म्हणजेच जसं की त्यांना मेडल, प्रशस्तीपत्रक हे सुद्धा त्याच दिवशी देण्यात आलं. तर हे मैदानी खेळ झाल्यानंतर ना लवकरच त्यांचं गॅदरिंगसुद्धा आहे, त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल. तर आता पहिल्यासारखे जास्तीचे मोठे व्हिडिओ बनवणं माझ्याकडून शक्य होत नाही, पण जेवढं जमेल ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करत असते, कारण की घरची कामं आणि प्लस माझ्या तब्येतीची काळजी घेणं यामुळेच ते जमत नाही. तर अशा पद्धतीने असे छोटे छोटे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि जर तुम्हाला तेच व्हिडिओ आवडत असतील तर ते व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने आजचा हा छोटासाच व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.